महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
बालविवाह मुक्त भारत अभियान आणि व्यसनमुक्ती कार्यक्रमाचे आयोजन. पूर्णा तालुक्यातील ढोणे पांगरा येथे दिनांक 15 डिसेंबर रोजी बालविवाह मुक्त भारत अभियान आणि तसेच व्यसनमुक्ती कार्यक्रमाचे आयोजन कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन दिल्ली, छत्रपती शाहू समता प्रतिष्ठान पूर्णा यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ढोणे पांगरा येथील सरपंच तथा सरपंच संघटनेचे सचिव उत्तमराव ढोणे होते. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कृष्णा मस्के, नायब तहसीलदार पूर्णा तालुका, आरोग्य अधिकारी अरविंद वाघमारे, गटविकास अधिकारी मयूर आंदेलवाड, चुडावा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरसिंग पोमनाळकर हे होते. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त महिला, नागरिकांनी, पत्रकार उपस्थित होते. संयोजक छत्रपती शाहू समता प्रतिष्ठानचे प्रमुख लक्ष्मण गायकवाड बोरगावकर यांच्या वतीने करण्यात आले.
कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन बालविवाह मुक्त भारत अभियान 16 ऑक्टोबर 2022पासून बालविवाहाच्या प्रश्नावर काम करतं. तसेच आज 15/12/2023 रोजी बालविवाह मुक्त भारत अभियान पांगरा गाव, व्यसनमुक्त पांगरा गाव या कार्यक्रमाचं आयोजन सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, सर्व आमच्या गावचे आदरणीय सरपंच शिंदेसाहेब यांच्या सहकार्यातून कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. नक्कीच भविष्यामध्ये आमचा गाव व्यसनमुक्त होईल आणि बालविवाह मुक्त होईल, एवढं बोलून लक्ष्मण गायकवाड मी आवाहन करतो सर्वांना की यांचं सहकार्य करावं.
आज गायकवाड साहेबांना आपल्याला संपूर्ण त्याच्याबद्दल माहिती दिली आणि अतिशय संवाद झाला त्याच्यामुळं. गायकवाड साहेब असेच नेहमीच सामाजिक काम करतात. त्यांनी त्याच्यामुळं गावामध्ये संवाद झाला, व्यसनाबद्दल लोकांना जागरण केलं, त्याबद्दल आम्ही गायकवाडचे मी सरपंच व गावकऱ्याचा नागरिक या नात्यानं आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.